Ghode udan मंदिर तसं फेमस मंदिर आहे, पण मला घोडे आणि उड्डाण हे दोन ऑपोजिट अर्थाचे शब्द, तर हे ghode uddan मंदिर काय आणि त्याची गोष्ट काय आहे? गेल्या वेळी हा टर्न हुकला होता, पण यावेळी मात्र इथे बरोबर राईट मारला. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात धुमाळवाडी नावाच्या गावात हे shrinath म्हस्कोबाचं जागृत देवस्थान आहे. सासवडपासनं सुमारे पंचवीस किलोमीटरवर आणि वीर धरणाच्या एक्झॅक्टली मागे नीरा नदीच्या काठी असं हे मंदिर स्थित आहे. मंदिरात shrinath महाराजांच्या चिंतामणी घोड्याची प्रतिकृती आहे. याची गोष्ट अर्थातच आपण पुढे पाहणार आहोत. सभागृहातून जेव्हा आपण आत गर्भगृहात जातो तेव्हा आपल्या दृष्टीस पडते ती shrinath महाराज आणि जोगेश्वरी देवी यांची अत्यंत आकर्षक अशी स्वयंभू मूर्ती. या मूर्तीच्या अगदी जवळच आपल्याला देवाचा पलंगही सजवलेला असा दिसतो. मंदिरात गेल्यावर या घोडे उड्डाणाचं कोडं सुटलं. म्हणजे ghode udan याची काय आख्यायिका आहे, ह्याच्या मागे काय गोष्ट आहे हे कळालं. तर गोष्ट अशी आहे की shrinath म्हस्कोबांचे एक परम भक्त होते कमळाजी नावाचे. पहिले ते बेळगावच्या सोनोरी म्हणून गाव आहे त्या भागात राहायचे, पण तिकडे काही चारा दाणा पाणी याची कमतरता पडू लागल्याने ते फिरत फिरत शेवटी नीरेच्या काठी वास्तव्यास आले. जरी त्यांनी जागा बदलली असली तरी त्यांची देवावरची भक्ती ही तशीच होती आणि या त्यांच्या परमभक्तीमुळे shrinath महाराज त्यांच्यावर खूपच खुश होते. मंदिराच्या मागे असलेल्या पायऱ्यांनी आपण नीरा नदीच्या काठापाशी पोहोचू शकतो. पावसाळ्यात इथे ही नदी अक्षरशः दुथडी भरून वाहत असते. इथे थोडं पुढे गेल्यावर एक दगडी चौथरा आणि शेंदूर फासलेले व पूजा केलेले अनेक असे दगड दृष्टीस पडले. इथून वाट काढत पुढे नीरा नदीच्या काठी पोचलो ते या घोडे उड्डाणाच्या कथेच्या मेन स्पॉटला. तर एकदा shrinath ji हे स्वतः त्यांना साक्षात दर्शन देण्यासाठी नीरेच्या काठी आले होते. तेव्हा चिंतामणी घोड्यावर बसून देव स्वतः नीरा नदीच्या दुसऱ्या काठाला उभे होते.
हा हे सगळं बघून नीरा नदी मात्र अभिमानाने फुलली आणि तिचा प्रवाह वाढला आणि नदी क्रॉस करणं खूप अवघड झालं. नीरा नदीचं हे वागणं ऐकून किंवा बघून देवांनी तिला धडा शिकवण्याचं ठरवलं. देवांनी आपल्या चिंतामणी घोड्याला टाच मारली तेव्हा त्या नीरा नदीच्या दुसऱ्या काठावरनं या घोड्याने अक्षरशः उड्डाण केले आणि तो आत्ताचं जे मंदिर आहे त्याच्या शेजारी एका दगडावर त्यांनी उडी मारली. इथे नदीकाठी आपल्याला दिसतात ते चित्र विचित्र आकाराचे आणि प्रकारचे असे दगड. हा एक मोठा स्पॉट आहे जिथे हे दगड पसरलेले आहेत आणि या दगडातच एका छोट्या मंडपात इथे shrinath mhaskoba आणि जोगेश्वरी माता यांची मूर्ती आहे. नुसती उडी मारली नाही तर या दगडाचे उडी मारून आणि नंतर नाचून या घोड्याने अक्षरशः चिंधडा केला. हा दगड आजही आपल्याला मंदिराच्या पलीकडे नदीच्या काठाला बघायला मिळतो. तर असं या गोष्टीवरनं ज्या ठिकाणून घोड्यांनी उड्डाण घेतले आणि नदी क्रॉस केली तर या गोष्टीवरनं या मंदिराचं नाव ghode uddan मंदिर असे पडले. इथे असलेले विचित्र दगड आणि पाण्यामुळे त्यांचे घडलेले निरनिराळे आकार हे सगळे एक खरंच एक अद्भुत दृश्य आहे. या जागेवरून मंदिराचाही सुरेख असा नजारा दिसतो. तर बराच वेळ या घोडे उड्डाणाच्या जागी थांबून शेवटी आता परत मुख्य मंदिरात परतलो. मंदिराच्या समोरच अनेक जुन्या मूर्ती आणि अवशेष आपल्याला बघायला मिळतात. त्यात एक विशेष आकर्षण म्हणजे असलेली ही दीपमाळ. या दीपमाळेच्या बाजूलाच मंदिराचे काही जुने पुराणे खांब आपल्याला दृष्टीस पडतात. मुख्य मंदिराच्या समोर एक छोटा मंडप आहे. या छोट्याशा मंडपात चांदीच्या पत्र्यात असलेल्या shrinath महाराजांच्या पादुका आणि त्याच्या शेजारी त्यांच्या स्वारीचा घोडा ठेवलेला आहे. त्याच्या समोरच एक मोठ्या कासवाची आणि अनेक छोट्या मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच्या कमानीवर गणपती आणि रिद्धी सिद्धी यांच्या छान अशा मूर्त्या सजवलेल्या आहेत.
मंदिराच्या आवारात नव्याने एक बांधलेल्या शिवमंदिरात शिवलिंग आणि आकर्षक असे नंदी महाराज दृष्टीस पडतात. चांगला एक ते दीड तास या मंदिर आणि परिसरात घालवून आता परतीचा प्रवास चालू केला. परतीचा प्रवास सुद्धा काही साधा सुद्धा नव्हता. या परतीच्या प्रवासात होती या वीर धरणाच्या सुंदर दृश्याची मेजवानी. या निळ्याशार, नितळ आणि स्वच्छ पाण्याच्या काठी अजून अर्धा ते पाऊण तास कसा निघून गेला हे कळाले नाही. ghode uddan मंदिर, वीर धरणाचा जलाशय आणि नीरा नदी अशी अनेक आकर्षण असलेली ही ट्रिप सगळ्यांनी एकदा अवश्य करावी आणि अभिप्राय कळवावा. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करावे व पुढे शेअर करावे ही नम्र विनंती.